कुचू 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 कुचू. आता बघ. So hello guys, good morning, Shri Swami Samarth. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी ब्लॉग घेते, दोन तीन दिवस घेतला नाही कारण की अभ्यास चालू होता, बोर्डाचे पेपर झाले, तर आज सुट्टी होती, मग म्हटलं घेऊ थोडासा ब्लॉग. तर असंच शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. बघा गाईज, मी चहा ठेवलाय मम्मीने माझ्यासाठी. गाईज, शाळेतून बघा कोण आलंय. शाळेत गेलती. आता मला पाच मिनिटांनी सगळं सांगणार शाळेत हे झालं ते झालं.
आले आले सांगितलं, थोडं थोडं राहिलं अजून, थोडं राहिलं अजून, थोडं सांगितलं.
थोडंसं. तर काहीच दिवसभर ब्लॉग घेता आला नाही कारण की अभ्यास करत होते. उद्या पेपर आहे बोर्डाचा, दुस चौथा पाचवा पाचवा मॅथ्स टूचा, त्यामुळं लोड आहे.
मॅथ्स
अभ्यास करत होते, दिवसभर अभ्यास करत होते. तर सॉरी, आता इथून पुढं तुम्हाला बघायला भेटेल कारण की माझी कॅमेरामॅन कॅमेरामॅन आलेली आहे, ती आता तुम्हाला दाखवल. उद्या सुट्टी आहे तुम्हाला.
काय उद्या? नाही, बल आहे, नववी बल आहे वाटतं, काय माहित ऑनलाईन नेमकी.
यांना कसं आहे, आमचे जेव्हा जेव्हा दहावीचे पेपर असतात ना तेव्हा की यांना एक दिवस सुट्टी. आता आमचा आज पेपर असला ना तर चार वर्ग आहेत फक्त आता शाळेत, आठवी अ, आठवी ब, नववी अ, नववी ब. तर एक एक एका एका पेपरला त्यांना सुट्ट्या असते एका एका वर्गाला, है ना. यांना सुट्टीच नाही अजून, काय माहिती सुट्टी असली तरी शाळेत जातात. <laughs> बघा गाईच, शाळेचे कपडे आहेत हे असे.
तुझं घालून झालं ते आता
संपलं माझं. <laughs> चला गाईच, भेटू आता. माझा कॅमेरामॅन आला तर तुम्हाला आता सगळं कळेल मी काय करते काय नाही.
माझी उद्या ना
मेन म्हणजे आता ना फरशी पुसायची आणि भांडे घासायचे. तर हिला फरशी पुसून नाही तर ही फरशी पुसून नाही तर मी फरशी पुसून, एकीने कोणीतरी भांडे बिंडे घासायला लागतील.
ते काय आहे?
बघा बघा गाईस, किती गरीब, कसली भारी दिसते. तिकडे जा आता बघ. आता चांगली अगं.
मी तोड धुवून आले मग बघ. कपडे धुतले का? कपडे मला वर कपडे.
मी कसले भारी.
What is this?
अगं ट्यूब आहे ती, इथे लावायची होती पण त्याला तर कसली क्लिप नाहीये.
कुठं लावायची? फोडून बाई मी जाऊ दे.
फोडली पण कधीच.
नाही ते मी तर फोडली का तू?
हम्म
माझ्या घड्याळ चार्जिंग लावायची.
सो गाईज, आम्ही आता चाललोय मठात. बघा, आज गुरुवार आहे ना, तर आज सगळे आम्ही मठात चाललोय. बघा बघा, चाललो आम्ही.
लागतंय ना ग नालायक.
कधी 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 बघू ना.
नाही ना, केस नाही होत ना लावायचं म्हणून कुठं
अगं सृष्टी, मग दे ना.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
अगं कुची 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 आयफोन माझा. गाईज, आम्ही आता निघालोय स्वामी समर्थ स्वामी. सो गाईज, आपण आलोय बघा.
गाडी वळून लावायला लागेल गाडीला. तुम्ही उतरता का? मी गाडी वळून लावतो.
बघा गाईज,
हा
बघा निघालो आम्ही. काय ते
चटणी
लोणचं आहे बावळट.
लिंबू लिंबाचं
वा, हे गाईज, आता परत एकदा प्रूफ झाले की हिला वाचता येत नाही म्हणून.
मी याच्यात रे मी नीट वाचणार नाही.
ए लोणचाला चटणी म्हणते.
मी चटणीच म्हणते मग गोड लिंबाची चटणी.
अरे वाच ना. एक परत एकदा प्रूफ झाले हिला वाचता येत नाही. हो, हिला हिचं अक्षर पण खराब आहे. बघ ना इकडे, हिचं अक्षर पण खराब आहे आणि हिला वाचता पण येत नाही. एवढं चांगली स्वस्त गोष्ट.
एक डब्या यांची तुझ्या तुझ्या पेपरवर बाळाचं
घे ना,
इथं राहते यांच्या इथं मी
घे म्हंटल.
राहते इथं मी. तू
ते घेऊ, ते घेती.
राहणार ना चालते कसं ना प्रसाद आहे ना प्रसाद तरी
स्वामींचा आहे तो सुद्धा. सुद्धाच म्हणजे तुझा उपास आहे. गाईस, तुम्हाला माहिती का, हिने की नाही आज पाण्यावर उपास धरला आणि धरला धरला आणि तिने मा म्हणजे मा मला सोमवारी सांगितलं होतं की दीदी मला ना मग गुरुवारी मठात जाताना लक्षात कर की बिना चपलीत जायचे.
भाजी चपाती तरी असली ना. मठात जाऊन मी बिना चपलीचं मठात जायचंय.
पण या मी तिला लक्षात कधी केलं माहिती का? मठात आल्यावर. तिला तर चप्पल घालायची नव्हती, पण लक्षात केलं ना मी.
लवकर लक्ष केलं तिने.
आणि आज दिवसभर ही पाण्यावर आहे. आज मग अशी रिक्षा ते प्रसाद खाल्लाय तिथं.
प्रसाद खाल्ला, तेवढाच पोटात गेला.
स्वामींचे भक्त.
घरी जाऊन मी स्वयंपाक करणार आहे आज.
आता काय करणार आहे?
मटकीची भाजी, चपात्या, भात भात.
ऍक्च्युली तुला मटकी येत नाही करता.
मम्मी मटकी करन, मीच भात.
नाही, तुला मटकी करता येत नाही, पण
बरं ठीक आहे, मला मटकी करता येत नाही, मी चपात्या करन आणि भात टाकणार आहे.
मग मी मटकी करेन. त्या दिवशीसारखा कर, पिवळा भात. ओ या, माझी बहीण खूप छान आहे. कुचू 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 कुचू.
चव घालो म्हणजे.
काय तिथं काही जोक झाला माहिती का आता? की त्या काकू म्हणत होत्या ती तुमची मम्मी आहे. मग आई म्हटलं हा. आणि मग वाटत नाही तुमची मम्मी आहे म्हणून. ती बाई म्हणत होती ती तुमची मम्मी आहे,
कपड्यावाली.
ती दुकानवाली.
अ मम्मी, पिशवी बघ कशी आहे.
हा, ते एक साईड तोंड उघड नाही, चाळी धरायचं.
आणि मग
का का नाही केलं काय काय
तोडली
वा,
मी पिशवीच तोडली. हिने पिशवीच तोडली.
त्या भैयाला असं नव्हतं.
तुझ्याकडे काय द्यावा का?
अगं इथून तोडायचं ना, मग असं होतं ना, इथून भळ पाडायचं येड्या.
मग असं इथूनच गोड पडलं पडलं ते. मला माझ्याकडे माग उद्या जायला उद्या जायला पैसे नाही मला.
मग पैसे घे तेवढे वीस रुपये. मम्मी बघा इथं चहा प्यायला थांबलोय आम्ही. आणि आमची हे पदर बिदर घ्यायचा असतो, नाव घे पोरी. मला आण ना इथं.
नो काढ सांगत ती पदर बिदर घ्यायचं. ए घे,
थांब, मी कोणता घेणार? एक दोन तीन.
तिथं ठेव.
अकड बकड बॉम्बे बोडा बाई. चाय. सो गाईज, आम्ही इथून चहा पिऊन तिथून आलेलो आहे. आणि आता मामा येतात, मामा गेलेत कुठं. सहा. अच्छा, दुपार संध्याकाळच्या आठ वाजता ना, तर नऊ वाजता, आठ वाजता चहा प्यायला. चहा. माझा मॅथ्स टू चा उद्या पेपर आहे गाईज. जर मला जर मला शक्य झालं ना तर उद्या मी माझा मिनी व्लॉग घेईल, पण सोडवायलाच कोण येत नाही मला, मी माझी मी जाते.
ओ
विचार मी नाही जाणार उद्या. सो गाईज बघा मामा आले, आता आम्ही चाललोय.
आवाज तर असला काढती घाणवाणी.
मी तिच्या भावाला फोन लावते.
माझ्या भावा आयो कट झाला.
आई
काय केला?
बघा, चाललोय आम्ही. माझी शाळा बघायची मला. <laughs>
ए बाई, तू नको बोलू.
तुम्हाला माझी शाळा बघायची का? हॅलो हॅलो, कुठे आहे रे?
हे ही शाळा कुठे गेली? दिसली ही शाळा माझी. तुझी नाही राहिली अजून.
अजून अख्खे पाच अजून सतरा तारखेपर्यंत माझी शाळा आहे. सतरा तारखेपर्यंत अख्खी माझी शाळा आहे. नंतर मग काय माहित. रिझल्ट लागतो मला माझीच आहे ना. सो गाईज, आपण घरी आलेलो आहे आता. लय कंटाळा आलाय, पण आता उद्या पेपर, त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. उद्या पेपर, खूप खुश होते एवढ्या पेपरचं नाव.
टॉर्च दे मला.
येस I am. थांब. तर चला भेटूया. ही स्वयंपाक करणार आहे ना, लय थाटात म्हणली होती मी स्वयंपाक करणार आहे.
फोन दे.
काहीच स्वयंपाक करते. वा, मुलगी शिकली, प्रगती झाली. मग इथं काय केलंय? इथं मटकीची भाजी आहे, इथं भात केलाय. हा भात स्पेशली माझ्यासाठी केलाय, कारण की हा असा भात पिऊ पिवळा भात मला आवडतो म्हणून. बघा माझी बहीण किती लाड करते माझे. कुचू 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 कु.
हो माग.
बघा, येत तर नाही काय, पण काय करणार ना, येत माझ्या बहिणीला.
काय म्हणली?
डाळ कोणती टाकली बघू मला.
दोन्ही बी टाकले मी ते.
सर मोठी डाळ कोणती? हा ती पण टाकली बघ.
पाणी थोडंसं टाकू का? मोकळं मोकळं करू का? बाप हानी दोघींना बी.
कोण आहे मम्मी? माझ्याविषयी बोलणं चालू.
हे बी येतं हिला. येस.
तुझ्यापेक्षा चांगला अक्षर. अरे हे टाइमपास म्हणून माझं खरं नाव कळतं नाव.
Shut up.
हिच्यापेक्षा चांगलं अक्षर माझं आहे, समजलं ना?
नाही वाजला का?
माझ्या बहिणीने माझ्यासाठी भात केलाय. गाईज बघा, माझा उद्याचा पेपर आहे दुसरा, मॅथ्स टू सेवन, सात तारीखला.
उद्याचा मॅथ्स टूचा पेपर, मग नंतर तर सोमवारी जायचं पेपरला.
असं सांगतो, चार महिन्यांनी पेपरला जायचं जसं काय.
तीन दिवसांनी पेपरला जायचं, आठ दिवसांनी. तर काही जास्तच ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की आपल्याला मला माझ्या बहिणीने केलेला भात खायचा. बघा, तिने केला ना भात. नाही सोबत. तर चला गाईज, कंटिन्यू मध्ये. तर गाईज बघा, जेवण आणलंय मला. बघा, माझ्या बहिणीने किती कष्टाने भात केलाय, मटकी केलाय. तिथं मीठ आहे, इथं चपाती, इथं लोणचं आहे. वा मेरी वांडू.
नाव काढते.
देव पांडू कुंजी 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 कुंजी. घे खाऊ, चल. आणि चार मला बघू. माझी मामा भाई प्रेम, माझ्या बहिणीचं प्रेम मेरे पे. चार. मी भात लय भात झाला, त्या भारी झाला. जमतंय माझ्या बहिणीला सगळं. मी तर म्हणत होतो काहीच नाही जमत तिला पण.
थांब ना, उपास तर सोडू दे ना, गप्प बस थोडीशी.
वा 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 वा. तर काही चला, आपण जेवण करून भेटू. उपास वाटलाय दिवसभर, कसला बरं झालं ना.
स्वतःच्या जेवणाला मग काय करू मी?
करते.
कसलं भारी झालं.
हम्म, चल. गाईज, आपला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. मी खाली I D mention करते, लवकर लवकर जा आणि इन्स्ट आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा. बाय.